विद्यार्थ्यांना रास्ता रोकोचं टेन्शन घ्यायचं का एक्झामचं टेन्शन घ्यायचं? तुम्ही केली आहे का बारावी पास केली आहे ना तुम्ही? बारावीची परीक्षा दिली ना तुम्ही? विद्यार्थ्यांना अभ्यासाचं टेन्शन घ्यायचं का तुमच्या रास्ता रोकोचं टेन्शन घ्यायचं?
ही दृश्य लातूरची आहेत.
कोणत्या पेक्षा लोकांचं आयुष्य खराब करणार तुम्ही? कसं कसं तुम्ही म्हणत आहेत मग? आता या बसमध्ये लेकरं नाहीये हे कशावरून?
मनोज जरांगे पाटलांच्या आवाहनानंतर राज्यभरात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. ठिकठिकाणी मराठा आंदोलकांकडून रास्ता रोको केला जातोय, पण याचा त्रास मात्र विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय. सध्या राज्यात बारावी बोर्डाचे पेपर सुरू आहेत. विद्यार्थी पेपर द्यायला आपापल्या परीक्षा केंद्रांवर वेळेवर पोहोचण्याचा प्रयत्न करतात. अशातच त्याच रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन सुरू राहिलं तर मात्र विद्यार्थ्यांचा खोळंबा होतोय. या दरम्यानच लातूरमध्ये पोलीस आणि आंदोलकांमधला हा वाद पाहायला मिळाला.